बगळे, कवी ग.ह.पाटील. वाचक स्वर प्रचेतस काळमेघ. कुणीकडे चालले हे बगळे, रांगेत कसे उडती सगळे. नदी वाहते संथ खालती, जरी ढगांच्या छाया हलती, तटी लव्हाळे डोल डोलती, वरी कुणी उधळली शुभ्र फुले. कुणीकडे चालले हे बगळे, रांगेत कसे उडती सगळे. पाल जुळवुनी पंख पसरुनी, कलकल कलकल करीत मधुनी, कुठे निघाले सगळे मिळुनी, पडवळापरी किती लांब गळे. कुणीकडे चालले हे बगळे, रांगेत कसे उडती सगळे. वाटे सुटली शाळा यांची, शर्यत सुटली की पळण्याची, यात्रा भरली की पक्ष्यांची, तिकडेच चालले का नकळे. कुणीकडे चालले हे बगळे, रांगेत कसे उडती सगळे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, खूप लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.